जय शिवराय मंडळी, मी तुमचा लाडका सरजा 50-50. आज आहे आपल्या ब्लॉगचा 13 दिवस. मग इकडे घेतल्या ना गाय बांधून, गाय बांधून घेतले. इकडे दिलं बघा ज्वारीला पाणी लावून, ज्वारीला पाणी लावून जायचं होतं ना आपल्याला गाय खेळला. मस्त आज शनिवार होता, बाजार बिजार बघायला. पाणी पिणी दिलं बघा ओके मध्ये लावून, पाणी लावून दिलं की निघालो बघा घरी. मग घरी आलं इकडे आलो ना पाटीवर. मग पाटीवर आल्यास इकडे मित्राच्या हॉटेलवर बसलो ना जरासं. एक हॉटेलवर बसल्यावर तितक्यात हाणली ना मग चहाची नाही ती झालती मग तलब. तितक्यात आमच्या गावचा ट्रॅक्टरवाला म्हणला आपल्याला नांगर जोडायचं, चला ना. मग गेलो बघा त्याच्यासोबत नांगर जोडाय. त्याला नांगर जोडू लागला ना, मग नांगर जोडून दिल्यास निघालो बघा गांखेडला नंबर 1 मध्ये. नांगर तर काय जोडून द्यालता मस्त. भाऊच्या ऑटोमध्ये बसत गेलो ना गांखेडला. फुकट म्हणल्यास कुठं बी पळायचं असतंय, तिकीट लागलं नाही काय नाही बघा. नंबर 1 मध्ये गेलो गांखेडला, काय एन्जॉय करीत नंबर 1 मध्ये एन्जॉय तर फुल केला. तितक्यात ह्या उसाच्या ट्रॅक्टरनं ट्रॉफिकच केलती ना. मग तितक्यात आलात ना गायखेडच्या बाजारामध्ये. बाजार तर काय फुल भरला होता, काय विषयच नाही. बैलाचा भाव सध्या कमी आहे, फक्त एका कमी आहे, घ्यायची असली तर स्वस्तात बघा, घेऊन टाका ना मग बैल. हे आमच्या गावातल्या लोकांनी बैल घेतले होते बघा 3. मग त्यांचे बैल भरायचे होते टेम्पोमध्ये. बाजार तर काय टॉपचा भरला होता. मी थांबलो होतो टपावर. टपावर थांबून व्हिडिओ नंबर 1 मध्ये काढ लागलं. हे तर मामा काय म्हैस ढकलू लागले 4-5 जण. ह्या मामा तर काय टपावर बकरे ठुलते, काय मायला लोक बी येडे झालेत की. मग भरले ना टेम्पोमध्ये बैल, बैल भरल्यास निघाल बघा. ब्लॉग आवडल्यास लाईक फॉलो करा, कारण बाजाराचा पार्ट दुसरा येणार आहे.